नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
नवीन वर्षाची तेलीरामांना सरकारकडून भेट, आता ग्रामीण भागातही सहज उपलब्ध होणार मुबलक दारू. शासनाचा नवीन अध्यादेश जारी, बंद असलेली सांगलीतील 25 दुकाने होणार सुरू. मालकाने वर्षभराचा पगार दिला नाही म्हणून कामगाराने स्वतःला पेटवून घेऊन केला आत्महत्येचा प्रयत्न. नांदेडमधील धक्कादायक घटना. मिरजेत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच, देवावरही घातला दरोडा. 15 तोळे सोन्या चांदीचे दागिने केले लंपास, पोलीस मात्र हतबलच. सांगली महापालिकेच्या विशेष सभेत अभूतपूर्व गोंधळ, सत्ताधारी भाजप आणि विरोधी नगरसेवकात वादावादी, अंगावर धावून जाण्याचा प्रकार. महादेव जानकर यांच्या आदेशानं स्वतःची जमीन विकून कार्यकर्त्यांनी थाटले रासप पक्षाचे कार्यालय, जानकरांच्या हस्ते उद्घाटन. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या गोटात हालचालींना वेग. कोल्हापुरात महाडिक, रायगडातून तटकरेंच्या उमेदवारीला हिरवा कंदील. सुभाष देशमुखांच्या अडचणीत होणार वाढ, लोकमंगलची सर्व खाती गोठवण्याची सेबीची नोटीस जारी, तर शेअर्स परत करत असल्याचा सुभाष देशमुखांचा खुलासा. मारवाडी एकेकाळी गरिबांची पिळवणूक करणारा समाज, काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांचे नागपुरात वादग्रस्त वक्तव्य. औरंगाबाद राज्य उत्पादन शुल्कच्या विभागीय उपायुक्त संगीता दरेकर यांचे तडकाफडकी निलंबन, प्रकृती खालावल्यानं रुग्णालयात दाखल. आणि सांगली नागेवाडीत महाराष्ट्र केसरी पैलवान बारा रफिक शेख विरुद्ध भारत केसरी पैलवान सुशील कुमार यांच्यात रंगणार कुस्तीची महादंगल.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।